कोर्ले सातंडी मध्यम पाटबंधारे प्रकल्पामधून देवगड जामसंडे शहरातील पाणी पुरवठा योजनेला घरगुती पाणी वापरासाठी या प्रकल्पामधून कायमस्वरूपी बिगर सिंचन पाणी आरक्षण मान्यता देण्यात आल्यामुळे देवगड जामसंडे शहराचा पाणी प्रश्न लवकरच सुटून शहरातील नागरिकांना 24 तास पाणी पुरवठा होईल. तसेच शहरातील पाणी प्रश्न मार्गी लागत असेल तर आमदार नितेश राणे यांची मदत घ्यावी लागली तरी चालेल, असा आत्मविश्वास नगरसेवक बुवा तारी यांनी पत्रकार परिषदेमधून व्यक्त केला. यावेळी तारी नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार. आज देवगड शहरासाठी एक विशेष आनंदाचा क्षण आहे. देवगड नगरपंचायतने जे आमच्या महाविकास आघाडी गटाने किंवा आता जे आम्ही सत्ताधाऱ्यांनी कोर्ले सातंडी जे शहराचा पाणी प्रश्न होता किंवा नवीन नळपाणी योजना कोर्ले सातंडी धरणावर केलेली होती, त्याचा आज पाणी आरक्षण दाखला आपल्याला उपलब्ध झालेला आहे. कोकण पाटबंधारे महामंडळ ठाणे यांच्याकडे जो आम्ही प्रस्ताव पाठवलेला होता, जो प्रस्ताव परिपूर्ण करून पाठव, त्याचा पाणी आरक्षण दाखल्याचा एक महत्वाचा टप्पा जो असतो पाणी मंजुरीचा, पाणी योजनेच्या मंजुरीसाठी, तो पूर्ण झाल्यामुळे आज देवगड शहराचा पाणी प्रश्न लवकरच निकाली लागेल. आणि त्यासाठी विशेष प्रयत्न हे आपले खासदार विनायक राऊत आहेत यांनी केलेला होता. त्याच्यानंतर नगराध्यक्ष मॅडम यांनी त्याचा पाठपुरावा केलेला होता. त्यांच्या ज्या ज्या लोकांनी शासकीय कर्मचारी असतील, आमचे मुख्याधिकारी असतील किंवा जेई असतील, त्याच्यानंतर सर्व नगरसेवक आहेत, यांनी सभागृहात ज्यांनी ज्यांनी या प्रकल्पाला मान्यता देऊन साथ दिली आणि त्यामुळे आम्ही 6 महिन्यात तो नवीन योजना तयार करून त्याचा सर्वे करून त्याच्यासाठी लागणाऱ्या जागा असतील त्यांची निश्चिती करून आपला आनंदवाडी प्रकल्प असेल किंवा शहरासाठी आज 24 तास पाणी मिळण्यासाठी जो आम्ही दिवसाला 50 लाख लिटरचा जो प्रोजेक्ट केला होता त्याचा कुठेतरी आज सार्थकी लागले, प्रयत्न सार्थकी लागून एक महत्वाचा टप्पा जो पाणी आरक्षण दाखला आहे तो मिळालेला आहे. तसेच विनायक राऊत साहेब यांच्या माध्यमातून शहरासाठी किंवा तालुक्यासाठी जे तोक्ते वादळामध्ये पडझड झाली होती किंवा लाईट जे पोल पडले होते, नुकसान झालं होतं, त्या माध्यमातून एक प्रस्ताव पाठवलेला होता भूमिगत लाईनचा, त्याची पण आज निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन शहरातील खाडी किनारी जे गाव आहेत, किल्ला, आनंदवाडी, मुंबरी असेल किंवा बाजारपेठ असेल, इतर जे खाडी किनारी वाड्या आहेत तिथे जे भूमिगत लाईन आहे त्याचं पहिल्या टप्प्याचं 15 किलोमीटरचं काम लवकरच सुरू होईल. आणि देवगड असे मी एक आवाहन करीन की हा प्रकल्प होण्यासाठी किंवा निधी मंजुरीसाठी जे पाणी प्रश्न आहे त्याच्या पाणी योजनेसाठी कोणत्याही विरोधकांना पण माझं आवाहन असेल की कोणतेही राजकारण न करता तुम्ही आम्हाला या सहकार्य कराल आणि लवकरच देवगड शहराला 24 तास पाणी मिळेल, त्याच्यासाठी जी निधी मंजुरीचं आहे त्याच्यासाठी पण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करू असं मी आवाहन करतो.
तारे साहेब, तुम्ही तर आता बोलला की देवगडचा पाणी प्रश्न आता बऱ्यापैकी निकाली लागेल असं तर तुम्ही आता स्पष्ट केलं, परंतु याच प्रस्तावाला स्थानिक नगरसेवक यांनी देखील विरोध केला होता आणि हा आता प्रस्ताव कुठे एकीकडे मार्गस्थ म्हणजे मार्गी लागताना दिसत आहे. यासाठी तुम्ही स्थानिक आमदार आहेत नितेश राणे यांचं सहकार्य घेणार आहात का?
नक्कीच, जर देवगडचा पाणी प्रश्न सुटत असेल म्हणजे आता तुम्ही पाहू शकता की पाणी आरक्षण दाखला महत्वाचा टप्पा आम्ही आलाच आहे आणि त्याला लागणारा निधी असेल किंवा ते सत्ताधारी आमदार असल्यामुळे त्यांना त्यांच्या ह्याने जर होत असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्या सहकार्य घेण्यास कोणताच कमीपणा घेणार नाही. त्यांचं जर सहकार्य लागलं आणि लवकरात लवकर देवगडच्या जनतेला माझं त्यांना पण आव्हान आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करून आज जनतेचा पाणी प्रश्न आपण सोडू.